या या कार्यक्रमासाठी मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे. टाळ्याच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी सर्व पारितोषिक वितरण समारंभ या समारंभाचं आयोजन या ठिकाणी इथं करण्यात आलेलं आहे. या समारंभासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण सामुदायिक राष्ट्रगीतानं आणि राज्यगीतानं करतोय.
खडे खड्या.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आपण मोठ्या उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी आपल्या.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, या संस्थेचे संस्थापक लोकनेते अण्णा यांची पुण्यतिथी आणि या प्रशालेमध्ये वर्षभर घेण्यात आलेल्या विविध उपक्रमातील विविध स्पर्धेमधील विजेत्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय अजिंक्यराणा पाटील साहेब, व्यासपीठावर आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित असलेले या गावचे माजी सरपंच अंकुश तात्या गुंड, प्रगतशील बागायतदार सुनील नाना घाटुळे, या संस्थेचे संचालक भागवतांना शिंदे, थिटे साहेब, मिरगडे साहेब, मारटकर, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय शिंदे साहेब, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी उमरे साहेब आणि विशेष म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांना नुकताच माढा येथील रोटरी क्लबने वैद्यकीय सेवा पुरस्कार देऊन सन्मानित केलेले आहे, ते आपल्या सर्वांच्या आरोग्याची काळजी घेत असलेले डॉक्टर संतोष गुजरे, उपस्थित सर्व माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्र हो, आज असा एक संयुक्तिक समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी ज्यांना खास निमंत्रित केलेलं आहे ते डॉक्टर बालाजी जाधव यांच्या व्याख्यानाचा लाभ आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. शिवचरित्रावरती त्यांचे पैलू आणि त्यांच्यापासून काय प्रेरणा घ्यायची आहे हे आपल्याला त्यांच्या भाषणातून आज ऐकायला मिळणार आहे.
लोकनेते अण्णा यांनी नेहमीच कलाकारांना सन्मान देऊन, बिदागी देऊन त्यांचं कौतुक केलं. ज्यांच्यामध्ये अंगभूत क्षमता आहे अशांना नेहमी प्रोत्साहन दिलं. हाच एक विचाराचा धागा पकडून आज आपण या ठिकाणी वर्षभर ज्यांनी विविध उपक्रमामध्ये यश मिळवलं अशा विजेत्यांचाही सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर प्रशालेमध्ये दैनिक सकाळ वर्तमानपत्राने एक यनाई हा उपक्रम सुरू केला होता. एक साप्ताहिक त्यांचं येत होतं आणि त्या साप्ताहिकमध्ये विविध संस्कारक्षम अशा गोष्टी होत्या. त्याचे तीनशे विद्यार्थी सभासद झाले होते आणि त्या दैनिक सकाळच्या सहयोगातून या शाळेमध्ये वार्षिक जे कार्यक्रम होत आहेत त्याची एक चार पानी पुरवणी त्यांनी आपल्याला या ठिकाणी छपाई करून दिलेली आहे. त्या पुरवणी अंकाचं प्रकाशन देखील आज मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. प्रथम वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ होईल, त्याच्यानंतर व्याख्यानाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना अल्पोपहार या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि शिक्षण विभागाच्या परिपत्रकानुसार अल्पोपहार झाल्यानंतर आपल्याला एक शिवजयंतीनिमित्त गावातून एक पदयात्रा काढायची आहे आणि त्याचा समारोप हा शिवाजी चौकात होईल. या पद्धतीने आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. मी अधिक वेळ न घेता या पुढच्या कार्यक्रमाला आपल्याला व्याख्यानाचा लाभ या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मी या ठिकाणी माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय अजिंक्य राणा पाटील साहेब आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्वच मान्यवर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी
घ्या फोटो बाळासाहेब.
संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एक उत्कृष्ट लेखक म्हणून अनेक व्यवसाय सेवा पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांच्या कार्याचा गौरव रोटरी क्लब माढा यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. शिक्षण विभागाचे प्रतिनिधी म्हणून या कार्य व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. आदरणीय एक सरकारी असणारी शाळा, संस्थेची असणारी शाळा, पण एखाद्या कॉन्व्हेंट स्कूलला लाजवेल अशा पद्धतीचं काम या ठिकाणी इथं केलं जातं आहे आणि याची सविस्तर माहिती या अंकामध्ये या ठिकाणी आलेली आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण याचं प्रकाशन करावं. एक फोटो घ्या. पालकांना विनंती आहे, आपल्याला थोड्या वेळामध्ये मोहिते निवड चाचणी सहभाग. यानंतर प्रज्ञावान विद्यार्थी श्रेयस सुजित कुमार पासले, पटपट घ्यायचा आहे. कुमारी रिद्धी हनुमंत पासले, कुमारी विद्याविलास गुंड गुंड इयत्ता अकरावी कला ब, कुमारी मोनाली धनाजी भोसले, धनश्री लक्ष्मण गुंड, कुमारी काजल, कुमारी सानिका शिवाजी राज्यस्तर सहभाग. अजिंक्य राणा पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित. कुमारी कुमार मोहिते इयत्ता बारावी विज्ञान राज्यस्तर सहभाग. बापू मोहिते राज्यस्तरीय सहभाग. बुद्धिबळ राज्यस्तरीय सहभाग. बुद्धिबळ बुद्धिबळ कॅरम वाघमारे आर्चरी राज्यस्तरीय सहभाग. यानंतर बाल बाल वैज्ञानिक पुरस्कारानं या बागवान इयत्ता आठवी ब. यानंतर आहे सुयश किरण दीक्षित दीपक लोंढे इयत्ता सहावी अ. ही स्कॉलरशिप अशी चालू राहणार आहे, स्कॉलरशिप मिळणार आहे. कुमारी दीपाली चंद्रकांत बंडगर, कुमार कुमारी इयत्ता अकरावी विजय गुंड, राम रामचंद्र दडे, पटपट यायचंय. निबंध स्पर्धेमध्ये संपादन केलेलं आहे. कुमारी वैश निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी रचना मते, सोलापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ आयोजित चित्र या गुणी विद्यार्थ्याचा टाळ्याच्या गजरामध्ये चित्रकला ग्रेड परीक्षा विशेष परीक्षा विशेष प्रावीण्य सत्यवान आदलिंगे यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यामधून प्रथम क्रमांक आहे. कुमारी साई किरण दीक्षित इयत्ता नववी रांगोळीसाठी प्रथम क्रमांक आहे. आपण टाळ्याच्या गजरामध्ये यानंतर इयत्ता सहावी प्रथम क्रमांकाने या ठिकाणी आलेला आहे. यानंतर आदरणीय लहू निरगिडे साहेब यांमधून मेहंदीमधून या ठिकाणी प्रथम क्रमांक आहे. मी विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करा. ग्रुप गायन मेहंदीमध्ये सातव्या गडकर यांना मी विनंती करतो. इयत्ता नववी दहावी नृत्य यानंतर प्रथम क्रमांक कुमारी आर्या अभिजित काळे, कुमारी संध्या राणी आले. इयत्ता अकरा बारावी गट नाट्य स्पर्धा प्रथम क्रमांक सुशांत जाधव इयत्ता अकरा स्वाती संतोष गोडसे इयत्ता इयत्ता अकरा बारावी गट मी करतो. रणपिसे इयत्ता बारा कुमारी वैष्णवी संतोष दाडे उच्च माध्यमिक विज्ञान विभागामधून या ठिकाणी हा सन्मान करण्यात येतोय. इयत्ता सातवी आठवी मराठी माध्यम इयत्ता नववी दहावी सेमी माध्यमामधून इयत्ता नववी बारावी विज्ञान शाखा इयत्ता अकरावी विज्ञान अ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. त्याचबरोबर शालेय स्तरामध्ये काही निबंध स्पर्धा घेण्यात द्वितीय क्रमांक श्री गायकवाड तात्या ही निबंध लिहितात. टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचंही अभिनंदन गाणं जसं विद्यार्थ्यांसाठी निबंध वरती यावं, या पदवीधर शिक्षकांचा सन्मान व्यासपीठा टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचा अभिमान खताळ अवकाश.